बकरी ईदच्या दुसऱ्या दिवशी महाड तालुक्यातील ईसाने कांबळे गावात गोहत्या झाली आणि महाड परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी आपली कारवाई करत गोहत्या प्रकरणी ईसाने कांबळे गावातील गोहत्येच्या पार्श्वभूमीवर कारवाई करत गुन्हे दाखल केले आहेत. मात्र 2 दिवसानंतर भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांनी महाड MIDC police ठाण्यात धाव घेत पोलिसांमार्फत योग्यरित्या कारवाई होत नाही, गुन्हेगारांना अभय दिला जातोय असा आरोप करत पोलीस प्रशासनाला धारेवर धरत जाब विचारला आणि अपशब्द आणि एकेरी भाषेचा उल्लेख केला. तसंच मुस्लिम समाजाप्रती अपशब्द वापरून नको त्या शब्दांचा उल्लेख करत दोन समाजात तेढ निर्माण होईल असं भाष्य पोलीस प्रशासनासमोर केलं. या पार्श्वभूमीवर महाड पोलादपूरमधील मुस्लिम समाजानं महाडचे DYSP Shankar काळे यांची भेट घेत आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत निवेदन दिलं असून आमदार नितेश राणे हे कणकवलीवरून महाडमध्ये येऊन दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करतायत असा आरोप केला. आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा महाड पोलादपूरमधील मुस्लिम समाज आंदोलन करणार, अगर वेळ पडल्यास आम्ही जेल भरो आंदोलन देखील करू असा इशारा मुस्लिम समाजाच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन महाडचे प्रांताधिकारी, तहसीलदार त्याप्रमाणे महाड MIDC police ठाण्यात देखील देण्यात आले आहे.
मागणी आमची, ज्या प्रकारे नितेश राणे हे महाडमध्ये आले आणि त्यांनी इथे स्वतः आमदार असताना त्यांनी ज्या पद्धतीने भूमिका इथं घेतली त्या गोष्टीचा प्रथम मी या ठिकाणी निषेध करतो. महाड ही ऐतिहासिक भूमी आहे, क्रांतीवीरांची भूमी आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अनेक क्रांतीवीर यांचं बलिदान ह्या महाडच्या भूमीला लाभलेलं असताना आणि संपूर्ण महाडमध्ये मुस्लिम आणि हिंदू समाज एकत्र गुण्यागोविंदाने नांदत असताना नितेश राणे या ठिकाणी आले. एक घटना घडली ईदीच्या वेळेला, त्या घटनेचा आम्ही बिलकुल समर्थन करत नाही. उलट अशी घटना घडू नये म्हणून आणि आम्ही अनेक प्रयत्न केले, परंतु ती घडली. पोलिसांनी त्यांची कामगिरी चोख बजावली, गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. असं असताना ह्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना पण नितेश राणे इथं आले आणि त्यांनी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आता ते ज्या काळ्या पायाने आले का पांढऱ्या पायाने आले, पण ह्या ठिकाणी वातावरण बिघडून गेले. एक IAS class 1 officer त्यांच्यासमोर ते म्हणतात की मला 2 तासाचा अवधी द्या, या 2 दिवसाचा ते 2 तासाचा अवधी द्या, मी संपूर्ण साफ करतो, तंगड्या तोडून टाकतो, मारून टाकतो. आणि मारून टाकायची भाषा ही नितेश राणेंनी या ठिकाणी जी वापरले ही निंदनीय आहे आणि याचा निषेध करण्यासारखी आहे.
संपूर्ण देशामध्ये बकरीद सण जो आहे तो उत्साहाने साजरा केला जातो. त्याच पद्धतीने महाड तालुक्यातील जो बकरी ईदीचा जो सण होता तो आनंदाच्या याच्यामध्ये साजरा करण्यात आला. परंतु 18 तारखेला बाशी ईद असल्याने कांबळे या गावामध्ये काही गैरसमजुतीने जो प्रकार झाला त्याच्या बाबतीत आम्ही मुस्लिम समाज महाड पोलादपूर तालुक्यातील सर्व मुस्लिम समाज समर्थन करत नाही आणि पाठिंबा देखील देत नाही. परंतु 20 तारखेला या ठिकाणी कणकवलीचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे या तालुक्यामध्ये या जिल्ह्याचे खासदार व विधानसभेचे आमदार यांना कुठल्याही प्रकारची समज न देता, त्यांना विश्वासात न घेता महाड MIDC police ठाण्यामध्ये येऊन तिथे DYSPच्या समोर व PIच्या समोर मुस्लिम समाजाबाबतीत अरेतुरेची भाषा व जातीय जातीमध्ये वाद कसा निर्माण होईल या उद्देशाने जे शब्द वापरले, त्याच पद्धतीने समोर बसलेले आमचे उपविभागीय अधिकारी काळेसाहेब तसेच मानेसाहेब, PI मानेसाहेब यांना देखील अपशब्द वापरून जी दहशत निर्माण केली आणि मुस्लिम समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले.
प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news, Mahad, जिल्हा Raigad.